मित्रांनो नमस्कार. आम्ही नवरा बायको या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. हा सगळीकडे पाहिला जाणारा प्रोग्राम आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला हा प्रोग्राम एका कुटुंबाचं चांगलं करू शकतो. कुटुंबातील नवरा बायकोंचं नातं दृढ करणारा आणि भक्कम करणारा असा हा सुंदर प्रोग्राम आहे. त्यामुळे जेवढे जेवढे ग्रुप्स आहेत तिथे पाठवा आणि चॅनलवरती जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आता आपण बघतोय की सहा सात भाग झालेले आहेत, आवडीने लोक रिपीट रिपीट बघतायत हा प्रोग्राम. का तर त्याच्यातून नवरा बायकोंचं नातं चांगलं होण्याच्या दृष्टीने खूप चांगले उपायही मिळत आहेत आणि खूप छान छान छानपैकी टिप्ससुद्धा मिळत आहेत. कारण हा का वास्तू ॲस्ट्रॉलॉजीचा कार्यक्रम नाही, मी स्पेशली फक्त नवरा बायकोंसाठी. आज व्ह्यू कमी आहेत, लोक बघतायत, फॉरवर्ड पण करतायत. आता आज मला एक असा वेगळा विषय घ्यायचा आहे की परवा एक नवरा बायको कन्सल्टिंगसाठी आले होते. त्यांच्या बोलण्यातून काय जाणवलं <clears throat> की माझे मिस्टर घरी येतात आणि मी दमून आलो आहे, भागून आलेलो आहे, लोकल ट्रेननी आलेलो आहे किंवा काय अजून, असं म्हणून घरी येऊन कोणाशी काहीही न बोलता फक्त मोबाईल बघत बसतात. मोबाईलवरती वेळ देतात पण आम्हाला वेळ देत नाहीत. ही एक समस्या त्या बायकोकडनं मला कळाली, जी प्रत्येक घरामध्ये आज कॉमन आहे आणि तुम्हालाही रिलेट झाली असेल की हो हो बरोबर, आमचे हे ना आल्यानंतर घरी मोबाईलच बघत बसतात ना, तर लॅपटॉप काढतात आणि लॅपटॉपवरती काहीतरी ऑफिसचं पेंडिंग काम आहे म्हणून ते काम करतात. बरं, तो बिचारा नवरा काही नक्कीच चुकीचं काम करत नसेल लॅपटॉपवरती काम करणे. नंबर दोनची समस्या अशी आहे, मी अक्षरशः लिहून ठेवलेलं आहे, वेळ न देणे, म्हणजे घरच्यांना वेळ न देणे, याच्यामुळे सुद्धा वादविवाद भांडणं नवरा बायकोमध्ये वाढलेली आहेत. बायकोची इच्छा असते की कामावरून आल्यानंतर न नवऱ्याने मला विचारावं. बरं, अजिबात तिची इच्छा नसते की तिने काही चहा कॉफी करून द्यावी किंवा कुठे लगेचच फिरायला न्यावं. पण एक जनरली हा विषय लक्षात येतो की नवरा मला वेळ देत नाही, म्हणजे माझे मिस्टर मला वेळ देत नाहीत, ही सुद्धा समस्या आहे. आता आपण दोन्ही बाजूंनी चेक केलं तर बिचारा तो नवरा कामावरून दमून आल्यानंतर त्याला थोडं रिलॅक्सेशन पाहिजे असतं. पण इथे घरात सुरुवात काय होतं, ह्यांनी असंच केलं, त्यांनी तसंच केलं, ही अशीच म्हणली, ह्याचा हा मेसेज आला, आज असं झालं तसं झालं. आपण हो, त्या बायकोचंही बरोबर आहे, कारण दिवसभरात काय घडलं हे कुणाला तरी सांगावं असं तिची इच्छा असते. सासूबाई असंच बोलल्या, सासरे असेच बोलले, दीर नणंद भावजे काय जे विषय आहेत ते नवऱ्याला आल्यावर नको असतात.
का? तर तो बिचारा दिवसभर त्या संपूर्ण ऑफिसमधल्या स्टाफच्या सगळ्या गोष्टींची झुंजून आणि कामाचा जो काही डोलारा आहे तो उपसून तो घरी आलेला असतो. घर म्हणजे एक शांततेचं आणि एक पॉझिटिव्हनेसचं प्रतीक आहे, बरोबर? आणि घरामध्ये शांतता खूप गरजेची असते, रिलॅक्सेशन गरजेचे असतं. घर घराला मी आई स्वरूप मानतो, माताच आहे, भूमी आहे, ती वास्तू आहे. लहान बाळाला कशी कुशीत घेतल्यानंतर बाळ रिलॅक्स होतं, झोपी जातं, तसं ते घर आपल्या कुशीत घेतं, म्हणजे घराच्या आत आपण प्रवेश करतो आणि मग काय होतं, <clears throat> आईप्रमाणे आपल्याला माया मिळते, घरात आल्यावर जरा शांतता वाटते. म्हणूनच मी वास्तू कन्सल्टंट असल्यामुळे मी लोकांना सांगतो, अरे तुमचं घर आहे ना, रहदारीपासून जरा लांब घ्या, हायवेवर घर घेऊ नका, शाळा कॉलेजेस किंवा अशा यांच्या शेजारी घेऊ नका, बाहेरून पण कलकल, घरी आल्यावर पण कलकल, मग काय तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे, बरोबर? मग या रिलॅक्सेशनच्या शोधात तो घरी नवरा येतो आणि घरी आल्यानंतर देखील हे वादविवाद, भांडणं, चिडचिडन सगळे प्रकार ऐकायला लगेचच मिळाले तर तो रात्री पुन्हा मित्रांबरोबर कुठेतरी रिलॅक्सेशन शोधायला पानपट्टीवर बिडी मारायला जाईल, नाही तर दारूच्या दुकानामध्ये किंवा दारूच्या कुठले काय प्रकार असतात ते बारबी रेस्टॉरंट, तिथे रिलॅक्सेशनसाठी जाईल. मग घरात जर हे नाही मिळालं तर वारंवार त्याचं तिकडे जाणं राहील. मग हाही विषय समोर आला की जेवण झालं की हे पळतात आणि मित्रांबरोबर बाहेर जातात आणि मग पानच खाऊन येतो, मग त्यावर सिगारेट पण असते आणि अजून काय काय गोष्टी असतात. मग हे कशासाठी होतं माहिती आहे का? मानसिकता डायव्हर्फिकेशन, म्हणजे मानसिकता डायव्हर्ट करण्यासाठी असते की माझं मन आज दुखावले, मी आज खूप संताप आहे, माझी खूप चिडचिड झाली, मग मी काय केलं पाहिजे की मनाला कुठेतरी डायव्हर्ट करायचं, म्हणून तो मार्ग शोधतो. बायको तर काय घरी गेली की कटकट करी, पोरं तर घरी गेलं तर आईने असं केलं, ह्याने असं केलं, तसं केलं, सगळं पोरांचं ऐकून घ्यावं लागतं. बरं, एक पहिली गोष्ट अशी आहे, मी अजिबात म्हणत नाही त्या पोरांचं किंवा त्या बायकोचं चुकीचं आहे. अहो तेही गेले बारा तास वाट बघत असतात, बाबा घरी केव्हा येतात किंवा माझा पती केव्हा घरी येतोय, आणि मन मोकळं केव्हा करू. <clears throat> फक्त इथे चुकतं काय, दारातून आल्या आल्या पहिल्यांदा हे सगळे विषय धाड धाड धाड, म्हणजे एखाद्या शत्रूच्या अंगावरती एका वेळेला दहा वीस तोफांनी जर तोफ गोळे टाकले तर त्याची अवस्था काय होणार? तो बिचारा पहिल्यांदा काय होणार तुम्हाला लक्षात येतं, ही अवस्था प्रत्येक नवऱ्याची घरात आल्यानंतर असू शकते असं मला वाटतं. जो त्यांनी विषय सांगितला, येऊ द्यात त्यांना, जरा रिलॅक्स बसू द्यात त्यांच्याशी, त्यांना काय चहा पाणी जेवण बिवण जो काही विषय तो होऊ द्यात. मग तुम्ही रात्री झोपताना किंवा झोपायच्या आधी एक थोडासा वेळ देऊन तुम्ही हे ऐकून घेतलं पाहिजे, नवऱ्यानीसुद्धा आणि बायकोनीसुद्धा या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. ह्याला एक टेक्निक आहे, प्रत्येकाला वेळ आहे. तुम्ही आले आले रोज कल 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 हे झालं ते झालं असंच आहे, ह्याने असं केलं तर ह्या हे सांगत बसला तो बिचारा आधीच त्रासलेला, मग तो कुठे जाणार? तर मी सांगितले मग अशी दोन मार्ग, बरोबर आहे. मित्रांमध्येच जाणार, मित्र शिव्या देत नसतात, मित्र गोड बोलत असतात, मित्र काढून घेत असतात, मित्र फुकटचं देत पण असतात. सध्या एक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, या आमच्याकडे पुरणपोळी खायला संध्याकाळी बेत आहे असं कुणीही बोलवत नाही, पण या संध्याकाळी आपण आज बसूयात, आपण पार्टीला जाऊयात असे खूप मित्र आहेत. त्यामुळे सात्विकता <clears throat> कमी झाली आहे, निगेटिव्हिटी खूप वाढली आहे. त्यामुळे बेसिक लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये जेव्हा तुमचे मिस्टर येत आहेत तेव्हा आल्यानंतर थोडा वेळ जाऊ द्या, मग तुमच्या कर्मकहाण्या दिवसभरातल्या सांगा. तुम्हीही बरोबर आहात आणि तेही बरोबर आहात, पण वेळ चुकीची असू शकते, मग नंतर ना काय हे सगळं असं वाढत जाऊ शकतं. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा की मिस्टर म्हणजे तुम्ही जे पुरुष जे ऐकतात त्यांनाही सांगतोय की घरातली व्यक्ती ही अजिबात आपली शत्रू नाही आहे, ही आपल्या घरातलीच एक सदस्य आहे, तुमची अर्धांगिनी आहे. अर्धांगिनी म्हणजे तुमचं अर्ध अंग ती बायको आहे, बरोबर आहे. ती होम मिनिस्टर आहे, तिची जबाबदारी आहे की घराचा बॅलन्स सांभाळायचा. त्यामुळे ती निगेटिव्ह विचारांनी नाही बोलली, निगेटिव्ह टोन तिचा असेल पण तिचे विचार पॉझिटिव्ह आहेत. तुमचे मिस्टर हे कुठल्या गोष्टींकडे दुर्लक्षच कायम करतात असं तुमचं म्हणणं असतं. तुम्ही म्हणता ह्यांना काही कळतच नाही, ह्यांना काही अक्कलच नाही आहे, ह्यांना ह्यांचं काही लक्ष नसतं, मीच सगळं करते, मलाच करावं लागतं, या सगळ्या गोष्टींकडे यांचं दुर्लक्ष असतं, ह्यांचं काम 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 काम. अरे कामच मोठं आहे. ज्यांना असं वाटतं की नवरा दुर्लक्ष करतोय, एकदा त्या नवऱ्याला नवऱ्याबरोबर ऑफिसमध्ये आठ तास त्यांनी काम करून बघावं, काय डोक्याचा भोगा असतो. कारण एकेकाळी मी आज जर बिझनेस असलो तर एकेकाळी मी दहा वर्ष नोकरी केलेला माणूस आहे. नोकरीची जबाबदारी काय असते, वेळेवर पोचणं आहे.
तिथं जाऊन अटेंडंट लावणं आहे, कालची कामं पेंडिंग जी आहेत ती पाहणे, सहकारी नसेल आला तर त्याची कामं घेणं आहे, पुन्हा जे आज रोज अंगावर पडते ते पूर्ण करणं आहे. मग रात्रीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचा डोक्यात विचार आहे ते पूर्ण करणे आहे आणि पुन्हा दीड दोन तास काय घरी येण्यापर्यंत ट्रॅव्हलिंग असेल. खायची वेळ काय असते, नवरा काय बाहेर असं मस्त जेवतो का नाही, डबा जी काय तुम्ही पोळी भाजी देताय पंधरा मिनिटात संपवायची असते त्याला, कारण तेवढाच एक वेळ असतो की जरा रिलॅक्सेशनचा, ज्याला लंच टाईम असं म्हणतात. त्यामुळे मानसिकता जर नवरा बायकोंनी बदलली तर जरा घरातले वादविवाद आणि भांडणं कमी होतील. यामध्ये नवऱ्याचीही चूक नाही आणि बायकोचीही चूक नाही. लक्षात घ्या, <clears throat> नवरे मंडळी म्हणजे पुरुष मंडळींसाठी हा विषय, की तुमची जी सौभाग्यवती आहे ना बायको, जिला मी रुक्मिणी म्हणतो आणि तुम्हाला पांडुरंग म्हणतो, या रुक्मिणीची सुरुवात सकाळी पहाटे होते. तुमच्या आधी ती उठतीये. उठून ती पहिल्यांदा काय करते माहिती आहे का, पोरांचा डबा करते, तुमचा डबा करते, चहा पण घेत नाही, दूध पण पित नाही, तिची गोळी असेल किंवा पाणीसुद्धा पित नाही, ती पहिल्यांदा तुमच्या आणि पोरांच्या डब्याकडे धावते. रात्री झोपताना तिच्या डोक्यात काय विचार असतात माहिती आहे का, उद्या डब्याला काय करायचं, उद्या डबा वेळेत गेला पाहिजे, उद्या हे सगळं व्यवस्थित, उद्याचा विचार चालू असतो. पण पुरुषांच्या डोक्यात तो नसतो, त्यांच्या डोक्यात आज काय झालं हाच विषय असतो. त्यामुळे सकाळपासून रांधावाडा उष्टी काढा, रात्रीच्या झोपेपर्यंत तिचं हे सगळं डोक्यात विचार चालू असतात. त्यामुळे तिच्याकडनं चिडचिड होणार, ती बोलणार, तिच्याकडून काही गोष्टींची काय म्हणते त्याला थोडंसं वादविवादाचे प्रसंग झाल्याप्रमाणे ती बोलणार, कारण तिच्या भावना स्पष्ट आहेत, पण व्यक्त करण्याचा जो टोन आहे तो भांडणाचा आहे. म्हणून माझी बायको भांडकुळ कुदळच आहे, सारखी मला टोचून बोलते, माझं सगळं इकडं सांगते, माझं तिकडं सांगते, असंही तुम्हाला वाटू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, बायको ही आपल्या घरातली लक्ष्मी आहे आणि तिची जबाबदारी काय माहिती आहे का, जसा सर्कशीमध्ये हंटर होता म्हणून सिंह कंट्रोलमध्ये असायचा, हंटर घेऊन जर तो माणूस नसता तर काय झालं असतं, सिंह कंट्रोलमध्येच नसता, तो सगळीकडे म्हणजे पिंजरा तोडून पळून गेला असता. ही हंटरची भूमिका. बायको म्हणावाची लक्ष्मी, भले तुम्ही तिला हिटलर म्हणा, नाहीतर अजून तुम्ही कुठली तिला <clears throat> बऱ्याच उपाध्या दिल्या जातात महिलांना घरातल्या, तुम्ही द्या, पण तिचं काम आहे घर सांभाळणे, कारण तिला सर्वात घराची काळजी जास्त आहे.
म्हणून पुरुषांना काळजी नाही असं अजिबात नाही. काळजी पुरुषांनाही घराची जास्त आहे, फक्त तो व्यक्त करत नाही. काळजी महिलांना जास्त आहे, ती फक्त व्यक्त करत असते. हेच होत नाही, तेच होत नाही, हे व्हायला पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. ती बोलते, नवरा म्हणणारा कमी बोलतो. कारण पुरुष तत्वामध्ये सहनशीलता आहे, ती कोणती आहे माहिती आहे का? न बोलून काम करण्याची. पण महिला काय काम करतात की जा जास्त बोलतात आणि त्यांच्याकडे धैर्यशीलता आहे, पण बोलण्याची धैर्यशीलता नाही आहे. त्यामुळे कोणत्या वेळेला काय बोलावं हे जर समजलं तर लक्षात घ्या, तुमच्यासारखं कुणीही नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, नवरा बायकोंनी आपल्या भावनावरती आणि आपल्या बोलण्यावरती कंट्रोल ठेवायचा आहे. संसार नावाचा हा जो मोठा तराजू आपण पेललेला आहे, हे जे शिवधनुष्याचं खांद्यावर घेतलेलं आहे, ते छानपैकी आपण पुढे न्यायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कोणकोणते विषय घ्यावे वाटतात ते नक्कीच कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. आपल्या सगळ्यांचं घर शुभम भवतु. शुभाशीर्वाद.